एम पी एस सीच्या सर्व परीक्षासाठी आणि इतर स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे गणित प्रश्न आपण पाहत आलो आहोत. असाच प्रश्न एका शाळेतील मुली व मुले यांचे गुणोत्तर चारास पाच आहे. मुलींची संख्या शहात्तर असेल तर मुले किती? संयुक्त गट क पूर्वपरीक्षा दोन हजार एकवीसचा प्रश्न आहे. पंच्याऐंशी, पंच्याण्णव, एकशे पाच, एकशे पंधरा असे पर्याय आहेत. चारास पाच गुणोत्तर आहे म्हणल्यानंतर मुलींची संख्या चार एक्स मानू, म्हणजे चार एक्स होईल आणि मुलांची संख्या अगदी बरोबर पाच एक्स होईल. ओके, परंतु या ठिकाणी मुलींची संख्या शहात्तर दिलेली आहे म्हणजे चार एक्स बरोबर शहात्तर, एक्स बरोबर चार न भागून चार एके चार, उरले तीन, चार नव्वे छत्तीस, एकोणीस आहे. त्यामुळे मुलांची संख्या पाच एक्स म्हणजेच पाच गुणिले पाच गुणिले एकोणीस, एकोणीस पाचा पंच्याण्णव मुले, पंच्याण्णव मुले आणि शहात्तर मुली. त्यामुळे अचूक पर्याय नंबर दोन आहे. ओके, पुढचा प्रश्न आहे संयुक्त गट क पूर्वपरीक्षा दोन हजार एकवीसचा प्रश्न आहे. दोन ट्रेनच्या वेगातील गुणोत्तर दोनास पाच आहे. जर पहिली ट्रेन पाच तासात तीनशे पन्नास किमी धावली तर दोन्ही ट्रेनच्या वेगातील फरक किती, फरक ताशी किती किमी असेल? एकशे पासष्ट, एकशे ऐंशी, तीनशे पन्नास आणि एकशे पाच हे पर्याय आहेत. वेगातील गुणोत्तर दोनास पाच आहे म्हणजे पहिल्या ट्रेनचा वेग पहिल्या ट्रेनचा वेग बरोबर दोन एक्स आणि दुसऱ्या ट्रेनचा वेग साहजिकच पाच एक्स, पाच एक्स. पहिली ट्रेन पाच तासात तीनशे पन्नास किमी जाते, त्यामुळे पहिल्या ट्रेनचा वेग अंतर भागिले वेळ, अंतर तीनशे पन्नास आणि वेळ पाच तास, त्यामुळं सत्तर किलोमीटर पर आवर. पुन्हा एकदा पहा, या ठिकाणी पहिली ट्रेन पाच तासात तीनशे पन्नास किमी जाते म्हणजे पहिल्या ट्रेनचा वेग अंतर भागिले वेळ सूत्रच आहे. अंतर तीनशे पन्नास किमी, वेळ पाच तास आहे, त्यामुळं पाच सत्ते पस्तीस, पाच शून्य शून्य वेग आला पहिल्या ट्रेनचा सत्तर किमी पर आवर. आता उदाहरणातील अटीनुसार दोन एक्स बरोबर सत्तर. हा पहिल्या ट्रेनचा वेग दोन एक्स आहे ना, मग पहिल्या ट्रेनचा वेग दोन सत्तर किमी मिळाला म्हणून दोन एक्स बरोबर सत्तर आणि एक्स बरोबर या ठिकाणी पस्तीस. त्यामुळं दुसऱ्या ट्रेनचा वेग या ठिकाणी दुसऱ्या ट्रेनचा वेग पाच एक्स, दोन आस पाच म्हणजे पाच एक्स, एक्सची किंमत पस्तीस मिळाल्या. पाच गुणिले पस्तीस, पाचा पाचा पंचवीसला पाच हातच्याला दोन, पाच एक पंधरा, दोन सतरा, एकशे पंच्याहत्तर किलोमीटर पर आवर हा दुसऱ्या ट्रेनचा वेग आहे. ओके, पण दोन्ही ट्रेनच्या वेगातील फरक विचारलेला आहे, त्यामुळं आपल्याला वेगातील फरक मिळवायला पाहिजे. दुसऱ्या ट्रेनचा वेग एकशे पंच्याहत्तर आहे, पहिल्या ट्रेनचा वेग या ठिकाणी सत्तर आहे, त्यामुळे वेगातील फरक एकशे पंच्याहत्तरमधनं सत्तर गेले एकशे पाच किलोमीटर पर आवर. ओके, अचूक सोडवलेला आहे, त्यामुळे अचूक पर्याय असणं गरजेचंच आहे. अचूक पर्याय नंबर चार. ओके, पुढला प्रश्न आहे वयवारी आहे. जॉनचे वय त्याच्या भावाच्या वयाच्या निम्मे होईल जर आपण त्याच्या भावाच्या सध्याच्या वयात दोन वर्षांची भर घातली. जर आज जॉन तीस वर्षाचा आहे तर त्याच्या भावाचे वय किती असेल? संयुक्त गट क मुख्य परीक्षा दोन हजार तेवीसचा प्रश्न आहे. आता दिलेल्या माहितीनुसार या ठिकाणी जॉनचे वय दिलं आहे तीस वर्षे. ओके, आणि पुढं म्हटलेलं आहे जॉनचे वय त्याच्या भावाच्या वयाचे निम्मे असेल आहे. जॉनचे वय त्याच्या भावाच्या वयाच्या निम्मे होईल म्हणजेच जॉनच्या भावाचं वय त्याच्या दुप्पट असणार आहे. ओके, जॉनचे वय भावाच्या वयाचे निम्म म्हणजे जॉनचे जॉनच्या भावाचे वय हे दोन गुणले जॉनचे वय ते दोन साठ वर्षे. ओके, म्हणजे जॉनच्या भावाचं वय आपल्याला काढायचं आहे. जॉनच्या भावाचे वय आता दोन वर्षाची भर घातली म्हटले म्हणजे दोन वर्षे वजा केले पाहिजे साठमधून. जॉनच्या भावाचं वय साठ वर्षे, दोन वर्षाची भर घातली असा शब्द प्रयोग त्याच्यामध्ये आहे. त्यामुळं साठ वजा दोन बरोबर अठ्ठावन्न वर्षे. इथं म्हटलंय जॉनचे वय त्याच्या भावाच्या वयाच्या निम्मं होईल जर आपण त्याच्या भावाच्या वयाच्या सध्याच्या वयात दोन वर्षाची भर घातली तर दुप्पट होईल. म्हणजेच साठ वर्षातून दोन वर्ष वजा केल्यानंतर आपल्याला अठ्ठावन्न हे जॉनच्या भावाचं वय मिळणार. दोन वर्षाची भर घातल्यानंतर हे जॉनच्या भावाचं वय हे जॉनच्या वयाच्या दुप्पट होतं आहे, म्हणून दोन वर्ष वजा करून सध्याचं वय अठ्ठावन्न वर्षे जॉनच्या भावाचं. म्हणून या ठिकाणी अचूक पर्याय नंबर दोन. ओके. भागीदारीवरचा प्रश्न आहे, पार्टनरशिप. संजय, अशोक, केतन यांनी एकास तीनास पाच या प्रमाणात गुंतवणूक करून एक धंदा सुरू केला. संजय, अशोक आणि केतन एकास तीनास पाच या प्रमाणात. चार महिन्यानंतर संजयने पूर्वी जेवढी गुंतवणूक केली होती तेवढी पुन्हा गुंतवणूक केली. चार महिन्यानंतर संजयने जेवढी गुंतवणूक केली पुन्हा तेवढीच गुंतवणूक केली. अशोक तसेच केतन यांनी त्यांची गुंतवणूक पूर्वीपेक्षा निम्मे निम्मी केली. वर्षाअखेर त्यांच्या नफ्याचे प्रमाण किती? हे पर्याय आहेत. राज्यसेवा पूर्वपरीक्षा दोन हजार वीसचा प्रश्न आहे. आता दिलेल्या माहितीनुसार संजय, अशोक आणि केतन या ठिकाणी इथं एकास तीनास पाच प्रमाणात गुंतवणूक केली आहे. एकास तीनास पाच अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी शंभर पट करूया. एकची शंभर पट, शंभर तीनची शंभर पट, तीनशे पाचची शंभर पट, पाचशे. आता उदाहरणातील अटीनुसार चार महिन्यानंतर संजयनं आपलं भांडवल दुप्पट केलं. शंभरची दुप्पट. चार महिन्या चार महिन्यानंतर संजयनं आपलं भांडवल दुप्पट केलं. शंभरची दुप्पट. भांडवल नफ्याचं जे वाटप आहे ते भांडवल आणि मुदत यांच्या गुणाकाराच्या प्रमाणात, म्हणून शंभरची दुप्पट दोनशे गुणिले चार. आणि ह्या दोघांनी संजय, अशोक आणि केतन यांनी भांडवल निम्मं केलं. तीनशेचं निम्पट दीडशे गुणिले चार भांडवल आणि मुदत, पाचशेची निम्पट अडीचशे गुणिले चार. सो सॉरी, सद सध्या तरी भांडवल असं आहे शंभर, तीनशे, पाचशे हे आहे आणि मुदत चार महिने, चार महिने, चार महिने. आता इथं म्हटलेलं आहे भांडवल आणि मुदत यांचा गुणाकाराच्या प्रमाणात. चार महिन्यानंतर संजयचं भांडवल त्यानं दुप्पट केलं, अशोकनं निमपट केलं तीनशेच्या, केतननं अडीचशे केलं पाचशेच्या. त्या पद्धतीने शंभरची दोनशे. चार महिने झालं आठ महिने राहिलं, चार महिने झालं आठ महिने राहिलं, वर्षाखेर म्हणजे वर्षाअखेर त्यांनी नफ्याची वाटणी कशी केलेली आहे हे आपल्याला काढायचं आहे.
वर्षाअखेरीस त्यांच्या नफ्याचं प्रमाण काढण्यासाठी या ठिकाणी शंभरची चा चौपट चारपट दोनशे गुणिले आठ सोळाशे, तीनशेचे चारपट बाराशे अधिक एकशे पन्नास गुणिले आठ बाराशे, पाचशेची चौपट दोन हजार अधिक दोनशे पन्नास गुणिले आठ दोन हजार. ही बेरीज आली सोळाशे अधिक चारशे दोन हजार. ही बेरीज आली बाराशे अधिक बाराशे चोवीसशे, दोन हजार दोन हजार ही बेरीज आली चार हजार. एक दोन एक दोन एक दोन तिन्ही ठिकाणच्या शून्य गेलेल्या आहेत. चारनं भाग जातोय, चारा पंचे वीस, दोन दोन शून्य गेल्या, चार सक्क चोवीस आणि चार दहा चाळीस, म्हणजे पाचास सास दहा. ओके, अशा पद्धतीने नफ्याची वाटणी होणं गरजेचं आहे. पाचास सास दहा अचूक पर्याय नंबर तीन आहे. ओके, अशा पद्धतीने स्पर्धा परीक्षेतील गणित विषयाची एम पी एस सीच्या सर्व परीक्षासाठी जय तयार करा आणि येणाऱ्या सर्व स्पर्धामध्ये आपणास गणितामध्ये पैकीच्या पैकी गुण मिळवून यश मिळो यासाठी सदिच्छा. धन्यवाद.